कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है असं म्हणतात, तर हो ते खरंच आहे. कारण की काय होतं माहिती आहे का, सध्या आपण घरचं जेवण कमी आणि बाहेरचं जेवण आहे ना, म्हणजे काही पदार्थ आवडीनं खातो, तर त्याच्यामुळे आपल्या शरीराचं काय होतं, चवळीची शेंग आपण असतो अगोदर आणि नंतर तो भोपळा कधी होतो समजतच नाही, तरी देखील आपण तोंडाला काही आवर घालत नाही. बरेच जण मला विचारतात तुझं डेली जेवण काय असतं, काय नेह नेहमी तू काय खातेस. तर मी आज ना फक्त आजच्या दिवसापुरतं तुम्हाला दाखवते की मी आज माझ्या जेवणामध्ये काय आहे. मी ना महिन्यातून दोन महिन्यातून असं म्हटलं तरी चालेल, बाहेरचं क्वचितच कधीतरी काहीतरी इमर्जन्सी असेल, काही पर्याय नसेल तेव्हाच काहीतरी बाहेरचं खाते, नाहीतर मी बाहेरचं शक्यतो खातच नाही. आपली घरची भाजी भाकरी कधीही चांगली असते. तर त्याच्यामुळे ना मी इकडे आज पहिल्यांदाच मी मोड काढलेले आहेत, मटकीला मोड काढलेत आणि एवढे छान आलेत ना. एरवी माझ्या मटकीला मोड येतच नव्हते, मी बऱ्याच वेळा प्रयत्न केले होते, पण आज म्हणजे मी रात्री मोड काढायला ठेवले होते ना, तेवढे छान मोड आलेत. मग म्हटलं हीच तुम्हाला भाजी पहिलं दाखवते. मी ना मोड आणि जे मूग असतात, चणा असतात ना, हे फक्त ना एक उकळी काढून ना डेली आमच्या घरामध्ये मुलांना आणि आम्ही सगळीच खातो, एक एक वाटीभर का असे ना पण खातो. पण आज ना मी मोड भाजीसाठी बनवले होते. एक अर्धा किलो ना मोड घेतले तिथे मी, भिजवल्यानंतर अर्धा किलो झालेत, पण जेव्हा वाळले असतात ना ते पाव किलो, म्हणजे डबल साईजचे होतातच होतात. तर हे ना मोड जास्त मी ह्याच्यामध्ये काही मसाले वगैरे न घालताना थोडेसे तेल घातलं, तेलामध्ये जिरं आणि कांदा टॅमॅटो आपल्याला जास्त प्रमाणात घालायचा आहे, म्हणजे आपल्याला दुसऱ्या मसाल्यांची जास्त गरज लागणार नाही. आणि एरवी पण ना मी कांदा कुठल्याही भाजीला असू दे जास्तच वापरते, कांदा टॅमॅटोचं प्रमाण जास्त असतं, म्हणून तुम्ही माझ्या भाजीचे कधी व्हिडिओ जर बघितलात ना तर मी कांदा किंवा टॅमॅटो ना, कांदा ठीक आहे कधीतरी एकदमच आणतो, पण टॅमॅटो ना भाजीला जाईल तेव्हा मी एकदम तीन ते चार किलो असे टॅमॅटो घेऊन येते, कारण की मला खूप सारे एका वेळेला तीन दोन तीन टॅमॅटो तरी लागतातच, त्याच्यामुळे ना मला टॅमॅटो जास्त लागतात म्हणून मी एकदम आणते. कांदा इकडे ना थोडासा ब्राऊन कलरचा होईपर्यंत छान असा भाजून घेतला. आणि आता आपल्याला मी इथे ना मोठ्या साईजचे तीन टॅमॅटो घेतलेले आहेत बारीक कट करून. टॅमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी काय करणार आहे माहिती आहे का, इथे ना थोडंसं हलवून अगोदर घेते, कांद्यामध्ये थोडंसं मीठ पण घातलेलं आहे, म्हणजे आपला कांदा आणि टॅमॅटो लवकर मऊ होईल म्हणून. आणि इथे आता मी थोडंसं एक दोन मिनटं झाकण ठेवून देणार आहे, म्हणजे टॅमॅटो चांगला मऊ होतो लगेचच. तर इकडे आपला कांदा कांदा टॅमॅटो चांग छान असं परतवून झालेला आहे. आणि आता आपल्याला मसाले घालायचे आहेत, बेसिक मसाले. माझ्या कुठल्याही भाजीमध्ये तुम्हाला एक्स्ट्राचे मसाले ना दिसणारच नाही आहेत, तर त्याच्यामुळे तुम्ही बोर झाला असाल ना तर सारखं सारखं हेच मसाले वगैरे खाऊन किंवा बघून वगैरे, तर काय करणार, हेल्दी राहायचं आहे म्हटलं थोडंसं तोंडाला आवर तर घातलाच पाहिजेत. तर इकडे ना मी आपली घरची चटणी जी आहे ना ती अडीच चमचे घातले, चमचा बारका आहे त्याच्यामुळे अडीच घेतले, मोठा असेल तर दोन घ्या किंवा थोडंसं कमी केला तरी चालेल.
थोडीशी हळद, ऑलरेडी आपण मीठ घातलेलं आहे, तर हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आणि आता आपली ही जी मोडं आहेत ना पूर्ण पाण्यामधून काढून घ्यायची आहेत. असंच हा पाणी असं गाळून मग काढून घेणार नाही, हातानं असं गाळून घेते. म्हणजे जे आपल्याला नको आहे ना, म्हणजे सालं वगैरे असतात ना, ती पुन्हा पाण्यावरती राहून जातात. त्याच्यामुळे मी असं ना मटकी इकडे आपल्या हातानंच असं गाळून गाळून ह्याच्यामध्ये घालते. पूर्ण गॅस बारीक करून ठेवलेला आहे, कारण की थोडंसं ना वेळ लागतो ना भाजी असं मोड हातानं वगैरे घालापर्यंत. तर हे अशा पद्धतीने मी घालून घेतलेत. हे बघा, आणि नको असणारी सालं ना तुम्ही पाण्यावरती पण बघू शकता, तरंगत असतात ना, तर ते आपल्याला फेकून द्यायचेत. हे अशा पद्धतीने सगळं घालून घेतलेलं आहे आणि छान असं स्मेल पण यायला आहे, कारण की मोडं भाजल्यानंतर ना एरवी पण बघा तुम्ही मटकीची मोड ना थोडी जरी तेलात भाजली ना छान स्मेल येतो. मी अजून इथे पाणी वगैरे काही वापरलेलं नाही आहे, कांदा टॅमॅटोचंच पाणी आहे. ह्याच्यामध्येच पहिला एक दोन मिनटं हलवून वगैरे घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला हे बघा असं ना ही सालं आहेत ना ती निघून जातात. तर एक ना वाटीभर पाणी आपण चहा पितो त्याला तुम्ही आमच्या मी तरी त्याला पेला म्हणते, प्रत्येक ठिकाणी वेगळं वेगळं म्हणतात आणि मी त्या मोठ्या ग्लास म्हणते मोठ्याला आणि छोट्याला पेला म्हणते. तर तो पेला भरून म्हणजे की हा वाला ह्याच्यातून चहा पितो ना, तर हा वाला एक पेला भरून पाणी घातले छोटावाला. आणि एवढ्याच वरती आपल्याला ही मटकी सगळी शिजवून घ्यायची आहे, पाणी जास्त न वापरता. तर आजच्या ना जेवणामध्ये माझे खास पदार्थ म्हणजे माझी आवडती भाकरी, ही आपली गरमागरम भाजी आणि त्याचबरोबर ना रात्री मी पनीरची भाजी बनवली होती. व्हिडिओ कोणी कोणी बघितला आहे माहीत नाही, पण त्याच्यातली ना थोडीशी शिल्लक राहिली होती. मग आता मी काय केलं, भाकरी झाल्यानंतर ना तव्यामध्ये थोडीशी तीच गरम करायला ठेवली. हे बघा इकडे अजून गॅस पण चालूच आहे, बंद केलेला नाही. तर त्याच्यामधली थोडीशी घेते, म्हणजे पनीरची भुर्जी बनवली होती ना, तर ती थोडीशी आपलं भाकरी, एक भाकरी. आज मी भात खाणार नाही आहे, तर थोडंसं एक पूर्ण एक भाकरी खायची आहे. हे थोडंसं बाजूला करते. आणि आवर्जून जेवणामध्ये न चुकता असतो तो म्हणजे कांदा आणि टॅमॅटो. तर हे असं आजच्या माझ्या जेवणाचा जो मेनू आहे ना, तर अशा पद्धतीनं असणार आहे माझं आजचं जेवण. तुमच्याकडे काय स्पेशल आहे कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगायला विसरायचं नाही. आवडले तर हो म्हणा, नाही आवडले तर नाही म्हणा, पण काहीतरी कमेंट करून सांगा नक्कीच. मी वाट बघते खरंच.